ठीक आहे मग अर्जुन, आता आम्ही निघतो आता. मग आता झालं, आता जेवण खावणं गोष्टी सगळं झालं, आता आम्ही निघतो आता. जवाई बापू चला मग आम्ही निघतो मग आता. आता तुम्ही उद्या निघाल काय कळमेश्वरला जावाले? तो जाता वेळी या ना थोडं आपल्या घरी, आपल्या घरून थोडंसा जेवण वगैरे करून जा जा असं म्हणणं होतं बा. आता काय जेवणाचं ठेवता दादा, आता झालं ना, आम्ही आलो, चहा इडली सांबार सगळं जमलं मस्त, एकदम चांगलं झालं. इथं ताईच्या घरी आपण संग मग बोललो बसलो, संग मग जेवलो. आता आम्ही इथून डायरेक्ट आता निघून जाऊ ना, डायरेक्ट कळमेश्वरला निघून जाऊ आम्ही आता डायरेक्ट. तर उद्या काय अजून घरी येऊ? ठीक आहे ते ठीक आहे जवाई बापू, चहा नाश्ता झाला पण जेवण नाही झालं ना. हा जेवण जेवण कधी करू मी तुमचं पाहुणचार ते म्हणतो. तर तिथं होईनच ना आपलं पाहुणचार आता कळमेश्वरले झालं, तिथं झालं काय नाही इथं झालं काय, गोष्ट एकच होते ना दादा. आता उद्या डायरेक्ट कळमेश्वरला जाऊ म्हणतो.
हो दादा बरोबर बोलते ते, उद्या डायरेक्ट आता खडमेश्वरलाच जाऊ आम्ही.
बरं ठीक आहे, तर जवाई बापू तर तेच म्हणते, डोली तू तशीच बोलतो, ठीक आहे तुमची इच्छा बा, जास्त फोर्स मी करत नाही. चला मग वहिनी आम्ही निघतो मग आता.
आता रात्रभर इथं झोपा ना भाऊजी, आता काय जाता, आता उशीर झाला, आता रात झाली, आता झोपा आता रात्रभर इथंच. आता उद्या सकाळी उठून जा, मग सकाळी उठून चहा नाश्ता आणि अजय डॉली पण जाते, तर तुम्ही बी जा.
अरे वा अर्जुन बरोबर बोलते तू वहिनी, बरोबर बोलते. इथंच झोपा आता, आता काय जाऊ नका, आता रात्र झाली, आता लय रात्र झाली, आता जाऊ नका, उद्या सकाळी उठून चालली जा, आता इथं झोपा. नाही नाही अर्जुन असं काही नाही वहिनी, आम्ही आता संध्याकाळी आलो, आतापर्यंत थांबलो, झालं आता, जास्त काही दूर नाही ना, रात्र झाली म्हणून काय झालं, आपल्या इथंच आहे, दूर राहिलं तर गोष्ट अलग होती. आता निघतो आम्ही आता, नाही का?
हो भाऊजी आम्ही निघतो आता. मनीषा ताई आता काय, आता निघतो आम्ही. हा ठीक आहे तुमची इच्छा. ननदबाई ठीक आहे मग चला निघतो आम्ही. हा कळमेश्वरले आहे ना तुम्ही 10-12 दिवस? हो वहिनी.
ठीक आहे मग जवळ बापू चला निघतो. ठीक आहे दादा ठीक आहे. समोता कधी येऊन राहिली मग डोली?
उद्या येते ना आता ते, आता अर्जुनच्या घरी आहेत ना, अर्जुनच्या घरी गेले, अर्जुनले प्रमोशन भेटलं का नाही, अभिनंदन गी देवाले अर्जुनच्या घरी गेले. जवाई बी आहेत, जवाई आणि डोली दोघे जण अर्जुनच्या घरी आहेत आज. आता अर्जुनच्या घरी आहेत ते, तर उद्या येते, उद्या 10-11 वाजेपर्यंत आपल्या इथे येऊन जाते.
असं ठीक आहे.
परीचा वाढदिवस बी आहे ना, तर परीचा वाढदिवस बी होऊन जाते.
असं काय, परीचा वाढदिवस आहे का? अरे असं काय, मग चांगलं आहे मग, डोली येऊन राहिली, जवळ येऊन राहिले, वाढदिवसाला बी हजर राहतील मग ते.
हो ना, वाढदिवसाला बी राहतील.
मग राकेशला नाही बोलावलं काय, त्याला नाही केला का फोन?
नाही गड्या, राकेशले तर मी सांगलंच नाही, मी फोनही नाही केला गड्या त्याले. मी फक्त डोलीच्या सासूले फोन केला होता आणि बस, डोलीच्या सासूनं सांगलं का तिथून येते आणि तिथून इकडे येते म्हणून. म्या राकेशले फोन नाही केला गड्या, ते माझ्या लक्षातच नाही आलं का आता डोलीचा वाढदिवस आहे तर राकेशले बी बोलावू दे म्हणून.
तो करून दे, जवाई बी येते तो आणि डोली बी येते, तो राकेशचं बी येणं जरुरी आहे, राकेश बी राहील मग इथं. फोन करून दे त्याला आणि त्याला सांगून दे का तू येऊन जाय म्हणा.
उद्या संगमंगच येऊन जा म्हणा, नाही तर जवाई डोलीनं राकेशनं सुनबाई चौघही जण संगमंगच येऊन जा म्हणा.
हो जमते तसं तर. आता ते इथे यवतमाळलेच आहे, ते यवतमाळलेच आहे. बरं आता काय माहित बापा डॉली राकेशच्या घरी गेली का नाही गेली माहित नाही गड्या.
गेली असन ना तिच्या तिथं, त्याच्या घरी नसन गेली, गेली असन. विचार फोन करून विचारपूस करून घेतो आणि त्यांनी बोलावून घे, येऊन जा म्हणा तुम्ही दोघं जण.
हो ठीक आहे, तसंच करतो. फोन करून विचारतो पहिले, तुझ्या घरी आली काय रे डॉली असं तसं म्हणतो, मग म्हणतो तू येऊन जा.
मस्त वाटलं काजल, नाही असं असं वाटलं का कोणाच्या घरी नाही, आपण कोणाच्या लग्नालाच गेलो होतो काय असंच वाटलं बा काजल मले. लय मस्त वाटलं. मनीषा वहिनीनं काय घराला किती मस्त सेटअप केलं, किती मस्त प्रत्येक वस्तू त्याच्या जाग्यावर जिथं शोभतील तिथं बरोबर ठेवल्या त्यानं. नाही चांगलं घरातली अरेंजमेंट मस्त केली त्यानं.
हो खरंच पण राकेशजी मस्त केलं ते ना, मॅनेजमेंट चांगलं आहे त्याचं. बरोबर वस्तू जिथच्या तिथं बरोबर जे शोभन तेच घेतलं, असं फालतूच्या वस्तू नाही त्याच्या घरी, जे शोभते तेच आहे, बरोबर आहे. खरंच मस्त छान वाटलं, लय मजा आली, मस्त वाटलं. मस्त येऊशाच नाही वाटे, असं वाटे का रातभर खरंच तिथंच झोपाव का रातभर, मस्त गोष्टी करत करत.
माई इच्छा नाही होत होती काजल डोलीले जवाई बापूले सोडून येवाची. असं मन होय का डोलीले जवाई बापूले म्हणाव का चला आता मा खोलीवर चला, रातभर मा खोलीवर राहायचा. पण आपली इथं बरोबर व्यवस्था नाही ना म्हणून मी म्हटलो नाही. खोली आहे एक, पण खोलीमध्ये गद्दा चादर बरोबर नाही ना, त्याच्यानं मी म्हटलो नाही. आता आपलं भाड्याचं वय, खुदचं राहिलं असतं, स्वतःचं राहिलं असतं, आपण बी मॅनेजमेंट केलं असतं.
म्हणून तर काही वस्तू घ्यायला जीव होत नाही भाड्याचं वय म्हणून. कधी घर मालकानं म्हणलं खाली करा तर मग नाचता इकडे तिकडे. जेव्हा आपलं स्वतःचं होईन का नाही तेव्हा मी बी तसंच करेन मनीषा ताईसारखं.
काही असो पण मनीषा वहिनी बेस्ट आहे हा, बेस्ट हाऊस वाईफ आहे. जेवण बी काय ला जवाब जेवण बनवते. त्याही दिवसचं जेवण, आजचं जेवण, बापरे टक्कर आजचं आणि त्या दिवसचं, त्या दिवसच्या पेक्षा तर आजचं एकदमच टेस्टी होतं. तू काऊन नाही बनवत काजल तसं जेवण? तू शिक ना, तू जाऊन बसत जाय, शिकत जाय ना त्याच्या हातून कसं काय कसं बनवते पाहत जाय नाही तर.
त्याचा गुण त्याच्याच पाशी राहीन राकेशजी, कोणाचा गुण कोणी आपण घेऊ शकत नाही. मी किती पाहीन त्याचा स्वयंपाक करताना, किती शिकन तरी मा हाती जो गुण राहीन, मा हाती जे चव राहीन तेच येईन. मा मले त्याच्यासारखी मला भाजी, त्याच्यासारखा स्वयंपाक मलेच करताच येणार नाही. हा ते त्याच्या जागेवर, मी माझ्या जागेवर असं राहते राकेशजी.
ते तर आहे म्हणा, ते बरोबर आहे. तेच मसाले त्या बी टाकते, तेच मसाले तू बी टाकतो, पण भाजी त्याची वेगळी तू वेगळी. जाऊ दे, असू दे, जे आहे ते आहे. बरं ठीक आहे, झोप आता.
फोन फोन घ्या, फोन आला तुमचा. त्याच्याच असन, अर्जुन भाऊजीचा असन, पोचले का नाही पोचले म्हणून केला असन त्यानं फोन.
हॅलो, हां बोल अर्जुन.
झोपीत आहे काय रे, फोनही नाही ओळखत काय? मी आई बोलून राहिली तुई.
अरे आई आई पाय, मी फोन पाहिला नाही ना, काही नाही ना, डायरेक्ट कानाला लावला. मला वाटलं का अर्जुनचाच होय, मी अर्जुनच्याच घरी होतो ना आता, आम्ही दोघे जण जेवाले, तर आता जेवण करून आलो. मला वाटलं का अर्जुनचाच फोन होय, आलो ना लोटलो, फोन आला तर तसंच मी कानाला लावला दाबून. बोल आई, बोल बोल, काय म्हणतो बोल.
असं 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 तुम्हाला जेवायला सांगितलं होतं काय?
हो आई, आम्हालाही सांगितलं होतं जेवाले, तर आम्ही गेलो होतो जेवाले.
आणि डोली ना जवाई बापू तुझ्या घराकडे आले नाही काय? तू नाही बोलावला का त्याला जेवाले की?
आले होते नाही, दुपारीच आले होते. जवळ बापू डॉली दुपारीच आले होते, मी ड्युटीवरच होतो. तो हिनं मग गेलं, हिनं इडली सांबार चहा गी बनवलं हिनं आणि आराम केला. मग तोपर्यंत मी आलो. मी म्हटलं आता जेवण बनवतो म्हटलं, आता जेवण करा म्हटलं. तर मग अर्जुन आला. तर अर्जुन म्हणते चला म्हणते घरीच म्हणते, घरीच यायचं जेवण तुमचं जेवण मी घरीच केलं ठेवतो म्हणते. तर मग त्यानं अर्जुन मग घरी येऊन आम्हाला सगळेले घेऊन गेला. तर आम्ही मग डॉली, जवाई बापू, काजल, मी चौघे जण घरूनच अर्जुनच्या घरी गेलो आणि तिथं जेवण खावणं तिथंच झाले.
असं काय तिथंच केलं काय मग? करा साराले तशी चांगली आहे बापा अर्जुनची घरवाले, हा मस्त आहे. तर मग तू म्हणला नाही मग तू आता घरी आला काय तर?
हो घरी आलो मग आता जेवण खावणं करून. आणि जवाई बापून डॉली आहे तिथंच अर्जुनच्या घरी.
असं मग तू नाही म्हटलं का मग चला का काही म्हणून, स्वयंपाक करतो पाहुणचार करतो का काही म्हणून?
आता रातच्या नंतर नाही म्हटलं, पण आई म्या उद्या सकाळीच म्हटलं होतं त्याला, उद्या सकाळी आपल्या घरूनच ये जा म्हटलं, पाहुणचार जेवण खावणं बी करतो म्हटलं. तर जवाई बापू म्हणे आता झालं ना म्हणे, आता इथे जेवण झालं संग मग राहिलो जेवलो, आपल्या घरी बी नाश्ता पाणी झाला म्हणे, आता डायरेक्ट कळमेश्वरला जातो म्हणे उद्या. मग डॉली बी तशीच म्हणे ठीक आहे म्हटलं. मग उद्या सकाळी डायरेक्ट कळमेश्वरला येऊन राहिले दोघे जण.
असं असं मग तू येऊन जाय ना.
आता मी काय येऊ आई, आता झाली ना जवळ संग भेट माईवाली, आता मी काय मध्ये काय बोलावतो आता.
अरे तर राकेश आपल्या परीचा वाढदिवस आहे, परीचा वाढदिवस आहे तर येत नाही का तुम्ही दोघे जण? दोघे जण येऊन जा ना परीच्या वाढदिवसाले. आणि जवाई बापू बी आहे, तुम्ही बी या संग मग येऊन जा. आता उद्या जवाई बापू येतील तर त्याच्या संग येऊन जा तुम्ही बी.
काय बोलताय, उद्या परीचा वाढदिवस आहे?
हो ना, परीचा वाढदिवस आहे ना, म्हणून तर म्हणून राहिली तुले, येऊन जा तुम्ही दोघं बी.
बरं ठीक आहे आई, मग आता परीचा वाढदिवस आहे म्हणतो तर येतो मग आम्ही बी.
उद्या सकाळीच येऊन जा मग, संग येऊन जा मग चौघही जण.
आता सकाळीच तर माय नाही होणार आहे, मी पहिले सकाळीच जाईन ड्युटीवर आणि मग संध्याकाळचा लवकर सुट्टी मागून हाफ डे करून आणि सुट्टीचा अर्ज टाकून मग येईन मी संध्याकाळी.
बरं ठीक आहे मग तसा कर, संध्याकाळी तसाही वाढदिवस संध्याकाळीच आहे, ये मग संध्याकाळी ये.
हो आई, येतो मग संध्याकाळी.
बरं चाल ठेवतो, ये मग.
हो.
काय परीचा वाढदिवस आहे म्हणते
हो परीचा वाढदिवस आहे म्हणते, तर आपल्याला जावं लागन काजल.
काय? जाऊ ना मग, जाऊ आपणही जाऊ. बिंदू, ललिता व बिंदू, काय झालं आता बाई? आज आता येऊन राहिले, आज आता जवाई डोली आज येऊन राहिले. बाहेरचं अंगण मी पुरं झाडून काढली, कचरा काय होतं थोडं थोडं ते पुरं झाडून काढली. बाहेरच्या अंगणात पाणी गिनी मी टाकली, पुरं खराट्यानं पाणी काढली, पुरं झालं ते आता साफसुथरं. आणि बिंदू आता तू तुळशीच्या समोर मस्त एक रांगोळी काढून घे. रांगोळी काढून घे, चांगली सुंदर अशी दिसली पाहिजे. काय फायदा आता बाई रांगोळी काढून, वरतून पाणी आलं का चालली जाईल वाहत. आता मारलं काय आड येणं म्हणतातच. आता पाणी नाही येऊन राहिलं ना, आता जरासे उघाड आहे ना, तर जोपर्यंत पाणी नाही येत येईन तेव्हा येईन लेकाले, अजून झाडून काढून घेऊ, पण नाही येत तोपर्यंत तर म्हणतो तिले ते काढते ना ते रांगोळी साजरी. जवाई आले, जवाईनं पाहिलं साजरं इम्प्रेशन पडलं, मस्त दिसलं जवायले, झालं. मग त्याच्यानंतर आलंय पाणी ना गेलंय वाहून, तर काय करा लागते. बाप्पा बाप्पा किती समजते माझा सासूले. हो हो आते बाई बरोबर आहे तुमचं.
आणि ते बाल्टी गिलटी घासघूस करून ठेवा ते. हा ललिता, हे रांगोळी काढते तर तू बाल्टी घासून ठेव पाय धुवाची. घासलीच तर आहे आत्या बाई, आपल्या रोजच्याच तर वापरातली बाल्टी आहे ते, किती घासू? घास ना जराशी जराशी घास, जराशी चमकली पाहिजे. आत्या बाई कितीक बी घासन ना त्या बाल्टीले, कितीक बी चमकन ते पितळची पितळचीच राहीन, सोन्याची नाही होणार. तू घासत का नाही घासत? मी घासून चाल, मी घासून घेतो. एकावर दोन, दोनावर चार, बोलतच राहते, बोलतेच निसती. बिंदू काहीच नाही बोलली आतापर्यंत. काय आता बाई एवढं म्हटलं तिनं बस, हिचं चालूच आहे रामायण, चालूच आहे हिचं. ठीक आहे ना आता बाई, आता नाही बोलत, काय करू मला आताच पडली बोलायची. आता मी बाल्टी घासायची काय? हो घासून घेतो मी बाल्टी, पितांबरीनं घासतो मस्त नाही? हो घासून घे जाय. न बिंदू स्वयंपाकघरात आहे ना पुरी तयारी? आणलं ना त्या दिवशी तुला सगळं? काही टेन्शन नाही आता बाई, स्वयंपाकघरात भरपूर भरलं, पुरी छान तयारी आहे मस्त. काही टेन्शनच नको घेऊ तुम्ही, चिंता नको करू तुम्ही. चांगलं स्वागत होईन जवायचं आणि चांगलं अवगाव होईन जवायचं. तसंही बिंदू तू असल्यावर मला काही चिंता करायची गरजच नाही. फक्त मी सांगतो बापा, पण मला चिंता करायची गरजच नाही तू असल्यावर. चल आता पटपट ते रांगोळी काढून घे तिथं. आता येतीनच, आता 10-11 वाजता येतीन असं वाटते मला. हो आत्याबाई ठीक आहे.
काय आहे हो समोताबाई, काही कार्यक्रम आहे का तुझ्या घरी? लय चेल पेल दिसून राहिली तुझ्या घरी तर. अंगणात पाणी काय टाकली, झाडून काय काढली, हं? आणि मोहननं काहीतरी थैल भरून आणले बापा सकाळी सहज.
कार्यक्रम आहे ना, कार्यक्रम आहे ना, परीचा वाढदिवस आहे आणि जवाई बी येऊन राहिले, त्याची तयारी सुरू आहे आता.
असं काय, जवाई बी येऊन राहिले का वाढदिवसाले?
हो वाढदिवसाले जवाई डोली दोघे येऊन राहिले, तर त्याच्या स्वागताची बी तयारी सुरू आहे आणि त्याच्यातले त्याच्यात परीचा वाढदिवस आहे, त्याची बी धामधूम सुरू आहे. म्हणून मी पाणी गिनी टाकली आणि मोहन दूध दही ताक हे सगळं आणलं सकाळीच.
असं असं ठीक आहे. मग जवाई राहतील का 2-3 दिवस आता?
जवाई जवाई तर मुश्किल न राहतात बरं राहतील, पण डोली राहीन आता 8-15 दिवस.
असं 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 माहेर पण भोगायला येऊन राहिली काय डोली आता? चांगलं आहे चांगलं आहे.
हो आता लग्न झालं तेव्हाची कुठं आली ते, आली होती रसाईले तर एक रात राहिली आणि चालली गेली त्याच्या संग. तर आता मीच बोलावली तिला, आता राहायचो म्हणलं 15 दिवस, आखाडीचे 8-15 दिवस पहिले ये म्हटलं, तर ते येऊन राहिले, आता राहीन मस्त 8-15 दिवस.
ठीक आहे समोताबाई, बरं आहे, करा मग तयारी. चला. मी म्हणलं काय आहे त्या तिकून पाहिले मी, चेल पेल दिसली त्या घरी, मी म्हणलं काय आहे गडे, चल म्हणलं विचारून येतो जराशी.
हो ठीक आहे ना.
चाल मग काजल.
मी कुठे येऊ हो राकेशजी तुमच्यासोबत?
तुला चाल नाही म्हणत मी, मी चालतो म्हणतो, मी जातो आता आणि येतो मी 4 वाजेपर्यंत, तयारी करून ठेवतो.
हो ना ठीक आहे ना, 4 वाजून का तुम्हाला येवाले? आता मधल्या लंच टाइम मध्ये येऊन जाता ना 2 वाजेपर्यंत.
लंच टाइम मध्ये नाही येणार मी, लंच झाल्यावर मी पुरा दिवसच करतो 4 वाजेपर्यंत, पुऱ्या दिवसाचंच काम करतो मी 4 वाजेपर्यंत आणि मगच येईन मी 4 वाजेपर्यंत मी घरी येतो. तर तू तयारी करून ठेवतो, मी आल्यावर मग करायला लागशील तयारी, इथंच वाजवशील 6. माझ्या काही तयारी करायचं नाही राहिलं, मी आलो तोंड गिंड धुतलं, कंगवा मारलो की सारखं झालं माझ्या, तुझ्याच लागते टाइम, तयारी करून ठेवतो आणि भांडे कुंडे सगळे घास घूस झाडझुडकी करून खिडक्या गिडक्या लावून बरोबर तयार ठेवतो सगळं. हं? आणि मग मी आलो अर्ध्या घंट्यात निघून जाऊ.
बरं ठीक आहे, या तुम्ही 4 वाजेपर्यंत, मी सगळं तयारी करून ठेवतो. ठीक आहे.
हे ननदबाई न भाऊ गेले असं, निघाले असन रस्त्यानं असं आता शाळेत नाही?
हो, सकाळीच जाईन म्हणत ना ते, गेले असं, निघाले असं ते. आपण जाऊ संध्याकाळी.
हो ठीक आहे, चला मग.
या या जवाई बापू या. नमस्कार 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 जवाई बापू नमस्कार. या, वाटच पाहत होतो तुमची, वाटच पाहत होतो. याच्याही पहिले येत होतो मामाजी, पण मनीषाताई म्हणे आता नाश्ता करूनच जा, तर नाश्ता करूनच निघालो म्हणून एवढा टाइम झाला, नाही तर याच्याही पहिले येत होतो. ठीक आहे जवाई बापू, ठीक आहे, स्वागत आहे तुमचं. हो दादा ठीक आहे.
घ्या जवळ बापू पाय धुवा.
पाय मामीजी, पाय कायले धुवा लागते? आता आम्ही अंग पाय धुवूनच निघालो मनीषाताईच्या घरून आणि गाडीवरच आलो, काय पाय गंदेच नाही झाले.
<laughs> गंदे झाले नाही झाले याचा प्रश्न नाही आहे जवळ बापू, रिवाज आहे एक पाय धुवाचा, जवयाचे पाय धुवाचा एक रिवाज आहे. काढा बुट, मी पाय धुवून देतो तुमचे.
नाही नाही मामीजी, मी धुवून घेतो, मी धुवून घेतो, माय पाय मी धुवून घेतो, तुम्ही नको धुवून द्या मामीजी, झालं.
जवळ बापू मी धुवून देतो पाय. 10 वेळा येईन जवळ तर का 10 वेळाच पाय धुवून काय गडे माझं सासू आता जवळच एक एक जवळ आहे तर डोक्यावरच घेऊन असते का काय तर आता. मागच्या वेळा आलते तर तेव्हा तर धुवून दिले ना, हिवाळ्याचे आणि हिचे बी जवळचे बी. काढा ना बुट, काढा ना जवळ बापू, मी धुवून देतो ना तुमचे पाय.
नाही नाही मामीजी, नाही नाही, तुम्ही खरंच, मी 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 धुवून घेतो, मी धुवून घेतो पाय, तुम्ही खरंच राहू द्या. मागच्या वेळी नाही तर तुम्ही धुवून दिले होते, नाही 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 करत होतो तरी. आता झालं, मी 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 स्वतः धुवून घेतो, जाऊ राहू दे.
आई असू दे ना, घर राहू दे ना, ते धुवून घेतात ना त्यांचे पाय, ते धुवून घेतात, तू राहू दे. मागच्या वेळेने धुवून दिली होती ना तू, आता राहू दे, ते धुवून घेते त्यांच्या मताने.
हो मामीजी, मी धुवून घेतो, मी धुवून घेतो, माझा पाय धुवून घेतो मी.
बरं ठीक आहे जवळ बापू, धुवून घ्या, मस्त पाय धुवून घ्या. चला या अंदर.
हो हो मामीजी.
मंजुळाबाई, जवळ आला वाटते समोताबाईचा, दिसला बाबा मला येताना त्या ठेकडून.
हो दर्शूची माय गेलती बापा मी सकाळीच पासून काय धामधूम धामधूम चालू होती त्याच्या घरी. हा कोणी काही आणते आणि कोणी काही करते, म्हणून मी गेलती बापा. काय आहे म्हणलं बापा, त्या धामधूम चालू आहे. तर सांगे मग समोताबाई, मोहनच्या पोरीचा वाढदिवस बी आहे ना, आणि जवाईनं पोरगी बी येऊन राहिली, तर त्याच्यासाठी वय बापा धामधूम धामधूम हा होती त्याच्या घरी.
आला ना जवळ पोरग गाडीवर आले बापा, दिसले मला.
हो ना, ते काय हो, इथून एक असं स्वागत होऊन राहिलं, पाय धुवून देतो आणि पाय धुवून देतो. समोताबाई लयच बापा बेकुलता एक जवाई आहे तर.
काय करून ना आता, एकटाच जवाई आहे, तीन पोरं एकच पोरगी आहे, नवाई तर वाटूनच आता जराशी समोताबाई. मग जुनं झालं म्हणजे मग काही नाही वाटत, मग सारं जुनंच होते सारं.
बोलावं लागन बापा जवळ आले चहा पाणी आले नाही हो दर्शूची माय.
मागच्या वेळेला तर बोलावलं वाटतं तुम्ही ना, ते जवायचे माय बाप बी आलते तेव्हा मी नाही बोलावली होती बापा.
हो मी बोलावली होती बापा, यायचा दोस्त बी लागते ना तो समोताबाईचा हिवाई, तर मी बोलावली होती, चौघाली बोलावली होती मी, जेवण खावणं केली मी मस्त. आता जवळ आले तर रातभर राहील म्हणे का काय, तर उद्या सकाळीच बोलावं लागन चहा पाण्याले, जवायले बी न तिले बी.
तर पोरगी बी मग जवळ संगत जाईन का उद्या?
नाही ते राहीन म्हणे.
तर तर पोरीले मग बोलावते ते, मग जवायला बोलावून घेवा. मी तसंच करेन, जवायला बोलावून घेईन, पोरीले मग कधी बी बोलावून घेईन लागन तर.
आता जवळ एकटे येतीन काय? हा, संग मग येतीन दोघही जण, संग मग बसतीन, चहा पाणी करतीन, जातीन. मग बोलावायचं आहे तर अजून बोलावून घेतो मग. आता जवळ ना पोरगी आता संग मग आहे तर संग मगच बोलावजो दोघाले बी.
ठीक आहे मग मंजुळाबाई, तसंच करेन. तुम्ही किती वाजता बोलावून तर मग?
मी हे ड्युटीवर जाते पहिले 8 वाजता बोलावून घेईन मी. आमचा चहा पाणी 8 वाजता होते, त्याच्यातल्या त्याच्यात त्याचं बी होऊन जाईल.
ठीक आहे ना मग तुम्ही 8 वाजता बोलावता तर मी 9 वाजता बोलावून घेईन.
तसं करजो, चालते.